गौतम काकड्याने सोमवारी आमच्या घरी बैलाचा व्यवहार केला होता त्याच्यानंतर त्यांनी आम्हाला गुरुवारी जी उरलेली रक्कम आहे तिने हिला बोलावली होती त्याच्यामुळे आम्ही गुरुवारी सरांना अगोदर त्यांनी दुपारी बोलवलं होतं पण त्यांनी काही ती रक्कम दिली नाही तर ते म्हणले स्टाम्प पेपरवरती सही करा तर सर बोलले की जर रक्कम दिल्याशिवाय मी स्टाम्प पेपरवरती सही करणार नाही त्याच्यानंतर त्यांनी थोडं बाहेर येऊन सरांना धमकावलं की आमच्या घरी येऊन आमच्यावर करता का तिथून सर निघून आले त्याच्यानंतर त्यांनी संध्याकाळी आम्हाला स्वतःहून फोन केला की सर तुम्ही आमच्या निवासस्थानी या निमूक मध्ये तुम्हाला काय असेल ती रक्कम उरलेली देतो त्यांनी आम्हाला संध्याकाळी नऊ वाजता तिथं बोलवलं त्यांच्या निवासस्थानी तरी पण आम्ही लोकमधून माघारी यायचं म्हणलं आम्ही संध्याकाळी नको म्हटलं तर त्यांनी स्वतःहून पूर्ण फोन केला की सर या तुम्ही काय असाल पण मिटवू तिथे गेल्यानंतर त्यांनी आम्हाला त्यांच्या घरी गेल्यानंतर थोडं बातचीत केली तर सर परत काय बोलले तुम्ही जेवढी रक्कम दिली ती तुम्ही माघारी घ्या नसेल तुम्हाला त्याच्या तर आमचा आम्हाला रिटर्न माघारी करा तेवढं बोलून त्यांना रागाला त्यांनी दोन दोन मी फोन केले कोण खाली माणसं थांबले त्यांना फोन करून बोलून घेतलं वरती आणि एक जणांना फोन केला भाऊ होता भावाला फोन करून त्यांनी बोलून घेतलं ये रे आलं या गोपना करतोय तर आम्ही काय म्हणलं आम्हाला हा वाद झालायचा भैया तुम्ही उद्या पैसे द्या अकरा बारा वाजेपर्यंत भैया पण म्हणले हो देतो तुम्हाला उद्या अकरा बारा वाजेपर्यंत घ्या तुम्ही तिथून आम्ही गाडी पशी गेलो तेवढंच त्यांचा भाऊ तिकडून आला पळत आणि ती माणसं पण आली ज्या मारण्यासाठी ती आली आम्ही मी दरवाजा उघडून पलीकडच्या साईडला सारखं गाडीत बसेपर्यंत त्यांचा भैयाना तशी दिसते पण भैया पळत आले सरांच्या अंगावर पाठी घेऊन तो पर्यंत त्यांच्या भावानी ती पिस्तूर होती ती डायरेक्ट सरांच्या डोक्यावर गोळी घाल माझ्या मुली समोर माझ्या समोर त्यांनी खूप मड्डा न्याय केला म्हणून न्याय भेटलाच पाहिजे आज माणूस नाही नाहीये पण तो काकडे लवकर अटक झालीच पाहिजे शिक्षा झालीच पाहिजे त्यांनी साधा हात पण नावर त्यांना उचलताना दुण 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 <laughs> जी फॅमिली ना ती दबाव खाली त्याच्यामुळे ते आमच्या राज्यात दबाव आणत आहेत आणि माझी महाराष्ट्रातील गृहमंत्री मुख्यमंत्री यांना विनंती आहे की तुम्ही याच्यात लक्ष दिलं पाहिजे कारण की मला व माझ्या माझ्या मुलीसमोर त्यांनी वडिलांना गोळी घातली आहे त्याच्यामुळे आमच्या पण जीवाला धोका आहे त्यांच्यापासून त्याच्यामुळे महाराष्ट्रातील मुख्यमंत्री गृहमंत्री यांनी थोड्या लक्ष दिलं पाहिजे ज्या ठिकाणी ही घटना घडली सरांवरती गोळीबार झाला त्यावेळेस सरांच्या हातात एक बॅग होती त्याच्यामध्ये थोडेफार पैसे व माझा गळ्यातला सहा तोळ्याचा घंटे आणि मोबाईल त्या बॅग मध्ये तेव्हा जसे सरांना गोळी लागली तशी सर खाली पडले ती बॅग तिथेच पडलेली आहे आम्ही सरांना टाकून परत आम्ही त्यांना विचारलं बॅग आहे का तर तिथून ती बॅग गायब झाली होती त्यांनी आम्हाला सांगितलं की बॅग वगैरे काही नव्हती पण ती बॅग सरांच्या हातातच होती कारण की बाळ माझ्याजवळ होतं सरांनी ती बॅग घेतली होती त्याच्यामुळे ती बॅग सरांच्या हातातून तिथंच पडलेली